पांढरेशुभ्र जाळीदार नीरडोसा. आता हा कसा करायचा सांगू का? इथं ना 1 कप इतकं राशनचं तांदूळ ना अगोदर 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. अगदी 4 ते 5 तास भिजत ठेवलात, रात्रभर ठेवलात तरीसुद्धा चालेल. तांदूळ छान भिजला की त्याच्यातलं पाणी निथळून ना जमेल तितकं मिक्सरला बारीक करून घ्यायचं बरं का. थोडं पाणी घालायचं आणि बारीक करायचं. बारीक झालेले तांदूळ एका भांड्यात काढूयात. आणखीन तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. ओलं खोबरं ना त्याच्या पाठीमागचा ब्राऊन भाग काढून अर्धा कप इतकं घेतलं आहे, ते सुद्धा घालून घेतलं. आणखीन अर्धा कप पाणी घालून मिक्सरला जमेल तितकं बारीक करून घेतलं. आता आपण हा नीर डोसा करत असल्यामुळे भरपूर असं पाणी घालायचं आहे बरं. कन्नड भाषेमध्ये ना पाणीला नीर म्हणतात, त्याच्यामुळे हे मिश्रण पातळ करायचं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे मिश्रण आपलं तयार झालं. मग काय, इथं मी पॅन घेतलाय, तुम्ही तवा घेतला तरीसुद्धा चालेल. त्याला तेल लावून घ्यायचं. कपाने मिश्रण ह्याच्यामध्ये ना पातळसर पसरवायचं, वरून तेल सोडून दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं. बघा, पांढरे शुभ्र नीरडोसे तयार. नीरडोसे ना बटाट भाजी, ही खोबऱ्याची ओली चटणी ह्याच्यासोबत खायला खूप छान लागतात. संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोडच आहे.